समन्सची बजावणी करूनही जे न्यायालयात हजर झाले नाहीत अशा तीनशे पन्नास वाहतूक केसेसबाबत सोलापुरातील पोलीस ठाण्याकडून वॉरंट बजावणीची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे.
सोलापूरच्या जिल्हा न्यायालयाकडून सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडे यापूर्वी वाहतूक केसेस संदर्भात समन्स प्राप्त झाले होते. त्या समन्सची बजावणी करूनही जे न्यायालयात हजर झाले नाहीत अथवा दंडाची रक्कम ज्यांनी भरणा केली नाही अशांवर जिल्हा न्यायालयानं वॉरंट काढलं आहे. सोलापूर शहर हद्दीतील तीनशे पन्नास वाहतूक केसेसचे वॉरंट प्राप्त झाले आहेत. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत पोलीस ठाण्यांकडून एकूण तीनशे पन्नास वॉरंट बजावणीबाबत विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. बुधवारी तेरा वॉरंटची बजावणी करण्यात आली. त्याचप्रमाणे तेरा इसमांनी वाहतूक केसेसची कायदेशीर दंडाची रक्कम भरून जिल्हा न्यायालयातून वॉरंट रद्द करून घेतलं. तरी उर्वरित वॉरंट प्राप्त इसमांनी आपल्यावरील वाहतूक केसेसची दंडाची रक्कम भरून जिल्हा न्यायालयातून वॉरंट रद्द करून घ्यावं, जेणेकरून आपली गैरसोय होणार नाही. अन्यथा आपल्या वाहतूक केसमधील वॉरंटमध्ये कायदेशीर अटकेची कारवाई केली जाईल. तसंच ज्यांना समन्स प्राप्त झाला आहे त्यांनी त्यांच्यावरील केसची कायदेशीर दंडाची रक्कम भरून पुढील कायदेशीर कारवाई टाळावी, असं आवाहन मानव संसाधन विकासचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील यांनी केलं आहे.